नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, खूप धावपळीतून व्हिडिओ काढाय आताच टाईम मिळालेला आहे. मित्रांनो, एक पाणी आणलं तेवढं आणि ते पाणी तुम्हाला दाखवतो. पाणी आणायला गेलो मी आणि दुसरं काय काम नाही. आता आलो होतो चौकात, एका आमच्या आमच्या आत्यांच्या घरी आलो होतो. की तुम्हाला दिसत आहे, ह्या साईडला बंगला आहे, हवेली आमच्या आत्यांची. तर त्या हवेलीवर आलो होतो आणि तिथून आता काम झालेलं आहे माझं आणि मी चाललेलो आहे. आणि मित्रांनो, सध्याला आलेला आहे पाऊस आणि वातावरण म्हणजे पाऊस झालेला आहे, चालू झालेला आहे, पाऊस वातावरण झालेलं आहे. हे तुम्हाला तिकडे दिसत असेल, खूप मोठ्या प्रमाणात हवा सुटायला लागलेली आहे, वारं सुटायला लागलेलं आहे आणि खूप त्रास होतोय मित्रांनो. आणि मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला पाठीमाग दिसत आहे, मोठ्या प्रमाणात हवा सुटायला लागली, मी वारं सुटलेलं आहे, वादळ सुटलेलं आहे आणि वारा वाहतोय, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. दिसत असेल तुम्हाला वरती साईडला बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात आभाळ आलेला आहे दिसत असेल. तर झालेलं आहे वातावरण पावसाचं मित्रांनो. आता आपण जाणार आहे विहिरीकडे. विहिरी मित्रांनो, मी आलेलो आहे विहिरीवरती आणि वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि पाठीमागे चाललेलं आहे मसरांच्या हवा. आणि <laughs> हे आमचे पाहुणे सुळगुरुजी मसरे घेऊन चाललेले आहे, दिसत आहे तुम्हाला.
गुरुजीचं नाव.
पावसाचं टिपकं पडल्यामुळे मसरे तावाने घराकडे चाललेले आहेत मित्रांनो. आणि आता आणि आता चाललेलो आपण विहिरीवरती मित्रांनो.
वातावरण झालंय पावसाचं. माझं बी नाव.
हे आहेत आपले रवी. रवी हाय करा.
हाय हाय.
<laughs> मित्रांनो, रवी हाय करतायत.
व्हिडिओ पाठव बावड्याला इथे.
हा. हा, कुठल्या बावड्याला?
भावमाने हे.
हा, बरोबर. आणि चाललेलो आहे मित्रांनो विहिरीवरती. पाठीमागे मित्रांनो मशीन दिसत आहे, चला तर बघूया आपण. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे विहिरीवरती आणि विहिरीचं बरंच काम झालेलं आहे, तुम्हाला दिसत आहे. जवळजवळ
3.5 4.
30 फुटापर्यंत विहीर खोदली गेलेली आहे. 25 गेलेले आहे. हां, तर विहिरीचे मालक सांगतायत 25 फूट गेलेले आहे विहीर मित्रांनो आणि पाणी लागलेलं आहे विहिरीमध्ये, दिसत आहे तुम्हाला. अजून बरंच काम बाकी आहे मित्रांनो.
ते आता जाऊ गेलं का थांबला?
मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला पाणी आणि पाण्याची पातळी, गडूळ पाणी आहे मित्रांनो, खडूळ पाणी आहे, दिसत आहे तुम्हाला. अजून काम बाकी आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला माल रॉ मटेरियल किंवा खडक म्हणून दगड म्हणून या साईडला ठेवलेला आहे. आणि जस्ट मशीन चालू झालेलं आहे मित्रांनो या साईडला. अय मशीन हे दिसत आहे, काय करतोय ते उंच उंच.
काय करतोय हा? वाव. ए है. तर मित्रांनो, हे ना मशीन लांब केलेली आहे आणि बंद केलेली आहे मशीन. फायनली मशीन झालेली आहे बंद. मटेरियल इतकं पडलंय, रॉ मटेरियल, आणि काम चालू आहे मित्रांनो. आणि काम विहिरीचं थांबलेलं आहे याचं कारण आहे मित्रांनो, ही आहे पडलेली मोटर आणि ही मोटर पडलेली आहे, ही जळलेली आहे मोटर यांची. दिसत आहे तुम्हाला, पाणी काढताना काढता काढण्याच्या कारणामुळं काम थांबलेलं आहे. ही मोटर जळलेली आहे मित्रांनो, पाणबुडी मोटर आहे, दिसत आहे तुम्हाला. त्याच्यामुळे विहिरीच्या मालकाने पाणी न काढल्यामुळे काम थांबवण्यात आलेलं आहे. पाणबुडी मोटर आहे, पाणबुडी. जवळजवळ 25 फुटाचं काम झालेलं आहे मालक म्हणतायत. वरल्या साईडला मातीचा थर आहे, त्याच्या खाली मांजऱ्या थर आहे आणि खाली मुरमाड जमीन लागलेली आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि ही आहे मशीन मित्रांनो, हुंडाई पैलवान दादा मासाळ यांचं हुंडाई मशीन दिसत आहे तुम्हाला. किती लांब मशीन आहे मित्रांनो. मालक थांबलेले आहे तिथं. JCB काय मशीन ऑपरेटर आतमध्ये काय करतोय, काहीतरी आराम करतोय मित्रांनो, बसलेला आहे आतमध्ये, टाइमपास चाललेला आहे मालकाचा. तर मित्रांनो, ही आहे मशीन आणि किती लांब आहे मशीन दिसत आहे तुम्हाला.
ये
60 फीट LR smart Hyundai. आणि मित्रांनो, वातावरण झालेलं आहे पावसाचं अजून एकदा. मगाशी पाऊस आला होता आणि येऊन गेलेला आहे, थोडासा आलेला होता आणि अजून पण पाऊस येण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो.
ये क्या कर रहा है पैर से वो ऑपरेट करने का वो घेर लगता है वो. मेरे हिसाब से तो वही है. ठीक आहे मित्रांनो, चला आपण पुढे जाऊया आता. चला तर मित्रांनो, आपण जाऊयात आता. विहिरीचं अजून अपडेट तुम्हाला पुढं दाखवत जाईन का तर विहिरीचं बरंच काम राहिलेलं आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. त्याच्यामुळं अजून टाईम लागणार आहे. अजून त्या 10-15 दिवस तर जातील थोडं थोडं काम करा. आता फक्त थोडं 25 फुटानं काय होणार आहे. तर असो, चला मग. आणि ही आहे मशीन. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला कॅमेरा दाखवतो. मशीनला आहे कॅमेरा. हे हा आहे बूम, हे दिसत आहे. आणि हा आहे कॅमेरा मित्रांनो. ओके, या साईडनं पाहू शकता, दिसला ना मित्रांनो? मशीनला आहे कॅमेरा, दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. हे कॅमेरा आणि ह्याला लाईट आहे. आणि शा आहे बूम. तर आपण आलेलो आहे बूमपाशी. आणि हा आहे pressure pump, hydraulic pressure pump. आणि ही आहे बकेट किंवा नांग्या म्हणू आपण. एका इथेच दिसतंय राव, बरंच मोठं दिसतंय मित्रांनो. I hope मित्रांनो, चला तर जाऊया मग आपण पुढे. मित्रांनो, पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, दिसत आहे. डबल पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. सगळीकडे आभाळ आहे, सूर्यदेव दिसत नाही आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो, अजून डबल पाऊस येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया मग.